बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा तालुक्यातून. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास असल्यामुळे फराळाला भगर खाल्ल्याने पन्नास ते पंचावन्न जणांना विषबाधा झाल्याची घटना शिंदखेडा तालुक्यातील अमळदे येथे घडली आहे. दिनांक आठ रोजी शुक्रवारी महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास असल्यामुळे तालुक्यातील अमळदे येथील काही जणांनी भगर खाल्ल्यामुळे अनेकांना मळमळ, चक्कर, उलटी होणे व पोटात दुखणे सुरू झाले. त्यामुळे त्यांना नातेवाईकांनी शिंदखेडा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. सर्व रुग्णांवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांच्यात प्रकृतीत सुधारणा होत आहे. सविस्तर वृत्त असे की अमळदे येथील पितांबरगीर भिवसनगीर गोसावी यांच्या अंत्ययात्रेसाठी नातेवाईक जमलेले होते. उपवास असल्यामुळे त्यांच्यासाठी फराळाला भगर देण्यात आली होती. दुपारी साडेबाराला अंत्यविधीनंतर नातेवाईकांना एक एक करून त्रास होण्यास सुरुवात झाली. दुपारी तीन वाजेपर्यंत सर्वच नातेवाईकांना मळमळ, चक्कर, उलटी होणे व पोटात दुखणे सुरू झाले. त्यामुळे त्यांना शिंदखेडा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. लगेच त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले होते. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण काटे, आयुष वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विनय पवार यांच्या देखरेखीत रुग्णांवर उपचार करण्यात आले. प्रसंगी दमाने पी एच सीचे doctor Amol Bhamre, C H O Vanar Padvi उपस्थित होते. रुग्णांमध्ये पाच लहान मुले, तीन मुली, सतरा महिला तर पंचवीस पुरुषांचा समावेश होता. सर्वांची प्रकृती आता स्थिर असल्याने मोठा धोका नाही, अशी माहिती ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर विनय पवार यांनी दिली आहे. प्रसंगी अमळदे गावाचे सरपंच प्रतिनिधी मनोहर पवार, रुग्णमित्र सुनील पवार, शिंदखेडा गोसावी समाज अध्यक्ष किरण महंत, विनायक बडगुजर, महेंद्र पवार, दीपक धनगर, ज्ञानू धनगर, आरोग्यसेवक प्रदीप चित्ते, अमळदे प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी आशाताई व सामाजिक कार्यकर्ते यांनी अमूल्य सहकार्य करून बाधित रुग्णांना मिळेल त्या वाहनाने ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते.
आज दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी अमळथे गाव येथे एका सामूहिक कार्यक्रमात काही लोकांनी भगर खाल्ली. तर ती भगर खाल्ल्यानंतर एक थोड्या वेळानंतर अ, काही लोकांना चक्कर येणे, मळमळणे, उलट्या होणे, डोळ्यासमोर अंधार येणे असा त्रास जाणवू लागला. तर त्या अनुषंगाने काही लोकांनी ग्रामीण रुग्णालय शिंदखेडा येथे तीन वाजता दाखल झाले तपासणीसाठी. तर एक प्राथमिक अंदाज असा आहे की भगर खाल्ल्यामुळे विषबाधा झाली असू शकते, असा एक डॉक्टरांचा प्राथमिक अंदाज आहे. आत्तापर्यंत अमळथे गावातील पन्नास ते साठ रुग्णांनी, त्यात छोटे बालकं, मुलं, मुली, महिला व पुरुष असे सर्व मिळून पन्नास ते साठ लोकांनी आत्तापर्यंत इथे उपचार घेतले आहेत. अ, विशेषतः सर्वांना लक्षणे हे सारखीच आहेत. सर्वांची लक्षणे सौम्य प्रकाराची आहेत. कोणालाही अ, गंभीर असं कोणत्याही प्रकारचं लक्षणे दिसत नाही. सर्व रुग्णांचे उपचार हे शिंदखेडा ग्रामीण रुग्णालय येथेच करण्यात आलेले आहेत. या सर्व घटनेची माहिती धुळे जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक माननीय दत्ता देगावकर सर यांनाही कळवली आहे. तसेच शिंदखेड्याचे वैद्यकीय अधीक्षक माननीय डॉक्टर भूषण काटे सर या दोनही डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण रुग्णांवर येथे प्राथमिक उपचार करण्यात आलेला आहे आणि सद्यस्थितीमध्ये सर्व रुग्ण हे चांगल्या पद्धतीचे आहेत. कोणालाही गंभीर स्वरूप लक्षणं झालेले नाहीत आणि कोणालाही धुळे येथे पाठवण्यात आलेले नाही आहे. आतापर्यंत सर्वांना injection, tablets, I V salines सर्व देण्यात आले आहेत. धन्यवाद.
त्या प्रेतयात्रेत जे घडलं भगर खाल्ल्यामुळे त्यामुळं त्रास झाला त्या लोकांना. ते आज रोजी पन्नास साठ लोक आलेले होते. तर डॉक्टरांनी जे उपचार केले, सर्व गोष्टी केल्या, आज रोजी चांगले आहे आता. महंत म्हणून गोसावी एक आमच्या गावाचे सरपंच, मी माजी डायरेक्टर म्हणून मार्केटचे सुनील पवार म्हणून बोलतो आहे. आज परिस्थिती चांगली आहे आता, काही नाही. एकच परिवाराचे लोक होते सर्व आणि बाकी गल्लीतले होते. गोसावी समाजावर धनगर समाज हे सर्व एकत्र एकाच गल्लीतले होते.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.